जीवन जगत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पहा, एकमेकाबद्दलचा विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. कारण की प्रत्येक नात्यामध्ये आपण अडकलेलो जो असतो, ज्या नात्यासोबत आपण जगत असतो, त्या नात्यासोबत जगताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे एकमेकांवरचा असणारा विश्वास. आणि हा विश्वास जर एकमेकावरती जर दृढ असेल तर मात्र हे नातं खूप भक्कम राहतं आणि या नात्याला कुठेच तडा जाण्याची शक्यता नसते. आणि मग संघर्ष जीवनामध्ये कितीही असो, एकमेकांसोबत जगणं किंवा आयुष्य काढणं हे फारसं त्रासदायक वाटत नाही. पण याच नात्यामध्ये जर विश्वासच नसेल तर या विश्वास अविश्वासाच्या पायवाटा म्हणतो ना आपण, अविश्वासाच्या वाटेवर चालणं हे खूप कठीण होऊन जातं. तर असा हा जीवनाचा प्रवास जगत असताना जीवनामध्ये विश्वास हा किती महत्त्वाचा आहे, एकमेकावरचा विश्वास किती महत्त्वाचा आहे आणि त्याला जपणं हे किती महत्वाचं आहे. त्या विश्वासाला तडा जाऊ न देण्यासाठी काय करायचं जीवनामध्ये, त्याला किती जपणूक असते त्या विश्वासाची, तर ते एक छोट्याशा व्हिडिओ किंवा एक छोट्याशा कथेमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजची एक गोष्ट आहे एका नातवाची आणि आजोबांची. तर त्या छोट्याशा नातवाने त्या आजोबांना प्रश्न विचारला की त्या मुलाला विश्वासाची फार तशी व्हॅल्यू नव्हती जीवनामध्ये, कारण की त्याचा फारसा असा काही अनुभव नव्हता. पण तरी देखील त्याला पडलेला हा प्रश्न म्हणजे, आजोबा विश्वास म्हणजे काय? तर त्या आजोबांना आता या मुलाला विश्वास समजवणं थोडंसं कठीण गेलं. तर मग याला त्याच्या भाषेत उत्तर देताना त्या आजोबांनी त्याला एक छोटीशी कथा सांगितली आणि अगदी उत्तमरित्या त्यांनी त्या मुलाला ते समजून सांगितलं. ते अशा पद्धतीने की तो मुलगा जेव्हा त्या आजोबांना म्हणतो की आजोबा, की विश्वास म्हणजे काय असतो नेमकं, तर ते आजोबा हसत हसत त्याला म्हणाले की बाळा, जा माझ्यासाठी एक पाण्याचा ग्लास भरून घेऊन ये. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आजोबांनी त्याला उत्तर न देता एक ग्लास पाणी आणायला सांगितलं, तर असं त्यांनी का केलं असेल? तर त्याला त्याच्या कृतीतून त्याला हे समजून द्यायचं होतं. बऱ्याचदा काय होतं, आपण एखाद्याला खूप काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो पण त्याच्या डोक्यात त्या बसत नाही. कारण की म्हणतो ना आपण, बरं ऐक कळतं पण वळत नाही, अशी सिच्युएशन बऱ्याच जणांची असते. तर मग अशा सिच्युएशन मध्ये त्या मुलाला कृतीतून समजावणं, मुलांना बऱ्याचदा कृतीतून समजतं, बऱ्याचदा मोठ्यांनाही त्या गोष्टीची गरज असते. खरं तर आपण कितीही त्याला सांगतो पण त्याला त्या गोष्टी कळत नसतात. मग एखादी सिच्युएशन, एखादी कृती अशी घडते जीवनामध्ये की त्या कृतीतून त्या व्यक्तीला त्याची अनुभूती येते. तर असं त्या आजोबांनी त्याला एक ग्लास भरलेला पाण्याचा ग्लास आणायला सांगितला. तो मुलगा कसलाच विचार न करता धावत पळत गेला, निघाला आणि पाण्याचा ग्लास आणण्यासाठी तिथे निघाला. तर त्या आजोबांनी त्याला क्षणभर थांबवलं आणि सांगितलं की हे बघ, तू पाणी आणायला जातोय, पण येताना पाण्याचा जो ग्लास तू भरून आणणार आहेस त्यातला एकही थेंब तू खाली सांडू नको किंवा जमिनीवर त्याचा एकही थेंब सांडला नाही पाहिजे, याची काळजी तू घे. तर एवढं सांगून तो मुलगा धावत पळत पाणी आणायला निघाला. तर तो मुलगा पाणी घेऊन, त्याला आजोबांनी सांगितलेले शब्द त्याच्या लक्षात होते, त्याच्यामुळे त्याला हे माहित होतं की आपल्याला आता पाणी नेताना जपून न्यायचंय, कारण की आपल्याला आजोबांनी पाणी सांडू द्यायला सांगितले नाहीये, त्यातला एकही थेंब सांडला नाही पाहिजे, याची काळजी आपल्याला घ्यायची. एवढं त्या मुलाला समजलं होतं. तर तो मुलगा तो पाण्याचा ग्लास अगदी शांतपणे आणि हळू पावलं टाकत आजोबांपर्यंत घेऊन आला. त्याने त्याची काळजी घेतली, आजोबांनी दिलेला शब्द पाळला. असा हा पाण्याने भरलेला ग्लास जेव्हा तो मुलगा त्या आजोबांपर्यंत पोहोचवतो तर त्याने त्याचं कार्य उत्तमरित्या पार केलेलं असतं. तर आजोबा अगदी खुश होतात. मग आजोबा त्याला म्हणतात, मला सांग, मी तुला जेव्हा काळजी घे तुला पाठवलं तेव्हा तू तेवढी ते काळजीने तो ग्लास आणला नसता, तुझ्या पद्धतीने कदाचित सांडत देखील त्या पाण्याचा ग्लास आणला असता. म्हणजे नकळतपणे तुला त्याची माहिती नव्हती की तो त्यातलं पाणी सांडू द्यायचं नाहीये, तर नकळतपणे तू ते पाणी सांडत माझ्यापर्यंत तो ग्लास घेऊन आला असता. पण मी तुला त्याची काळजी घ्यायला सांगितली, मी त्यातलं पाणी तुला सांडू द्यायचं नाहीये हे सांगितल्यामुळे तू त्याची काळजी घेऊन शांतपणे हळू पावलांनी तो ग्लास माझ्यापर्यंत पोहोचवला. आणि मला सांग, मग यामध्ये जर एखाद्याचा विश्वास, एखाद्याच्या भावना जर असत्या आणि त्या जर सांडल्या असत्या तर त्याचा त्रास त्या समोरच्या व्यक्तीला झाला असता की नाही? तर आजोबांनी असं उत्तमरित्या त्याला ते उदाहरण समजून सांगितलं की नेमका विश्वास म्हणजे काय असतो, तो विश्वास कसा जपायचा असतो. तर त्यातून हा जो छोटासा कृतीतून मुलाला दिलेला जो आपण म्हणतो ना एखाद्याला धडा दिला असतो ना, तसा तो धडा त्याने त्या मुलाला विश्वासाचा त्या आजोबांनी दिला. तर अगदी छान पद्धतीने त्यांनी त्याला समजावलं की मग आता विचार कर. ते क्षणात थोडेसे क्षणभर हसले आणि सांगितले की मला सांग, या पाण्याच्या ग्लासमध्ये एखाद्याच्या पाण्याऐवजी एखाद्याच्या मनाच्या भावना असत्या, एखाद्याचा विश्वास त्याने तुझ्यावर ठेवलेला असता आणि तो विश्वास तू असा जर तुझ्या छोट्याशा नकळत होणाऱ्या चुकीमुळे तू तो सांडून दिला असता तर ती व्यक्ती दुखावली गेली असती की नाही? तर तो मुलगा अर्थातच हो बोलला आणि त्याला त्या गोष्टीची म्हणजे त्याला विश्वास म्हणजे काय असतो हे क्षणात लक्षात आलं की विश्वास हा किती महत्वाचा असतो. अगदी छोट्याशा जीवाला देखील जीवनामध्ये एखाद्याने आपल्याला सांगितलेली गोष्ट ही निभावणं किंवा एखाद्याने टाकलेला आपल्यावरचा विश्वास हा टिकवणं हे किती महत्वाचं आहे हे त्या मुलाला त्या क्षणी लगेच समजले. ह्या कृतीतून किंवा ह्या छोट्याशा गोष्टीतून आजोबांनी त्याला उत्तमरित्या असं समजून सांगितलं. तर त्यामुळे हा जो नात्यांचा जो उलगडा म्हणतो आपण किंवा नात्यांमधचा विश्वास, अविश्वास या ज्या गोष्टी असतात त्या देखील त्यांनी त्याला उत्तमरित्या समजून सांगितलं. तर ते म्हणाले, बाळा, नातं हे असं असतं की काचेसारखं असतं. त्या नात्याला जर एकदा तडा गेला ना की ते पूर्ववत होऊ शकत नाही आणि मग ह्या तुटलेल्या नात्यासोबत राहणं खूप कठीण होऊन जातं. बऱ्याचदा तुटलेल्या काचेला एखादी तुटलेली बांगडी असो हातामधली किंवा एखाद्या काचेला गेलेला तडा असो, त्याचे चिमटे आपल्याला खावे लागतात, बसतात.
तर बऱ्याचदा मग हे जे तुटलेला विश्वास असतो ना, तोही त्याच पद्धतीचा असतो. त्याच्यामुळे या विश्वासाला तुटू द्यायचं नसतं. त्या विश्वासाला हळुवारपणे आपल्या समोरच्याने आपल्याला ज्या पद्धतीचं कार्य आपल्यावर सोपवलंय, एखाद्या नात्यामध्ये म्हणतो ना आपण, तो समोरचा आपल्यावर आपल्याला टाकलेला विश्वास जो असतो तो विश्वास आपल्याला जपायचा असतो. आणि तीच आपल्याला तीच ओळख विश्वासाची आजोबांनी कथेतून त्या मुलाला किंवा या कृतीतून त्या मुलाला समजून सांगितली. तर अशा उत्तमरित्या त्यांनी त्याला सांगितलं की जसा एखाद्या नात्याला किंवा एखाद्या ह्याला आवाज होत नाही, तसा हा विश्वास जो असतो ना तो तुटतो, त्याला तडा जातो, पण आवाज होत नाही, पण तो आतून खूप शांत होतो. तो समोरचा व्यक्ती दुखावला जातो, त्याचा विपरीत परिणाम हा मनावर होतो, नात्यावर होतो. आणि हे छोट्या नकळत चुका देखील बऱ्याचदा काय होतं की तुझ्याकडून कदाचित नकळतपणे, मी तुला जर त्याची कल्पना दिली नसते, नकळतपणे तुझ्याकडून त्या चुका झाल्या असत्या, ती चूक झाली असती. पण अशा छोट्या मोठ्या होणाऱ्या चुका माफ देखील करता येतात. पण जाणून बुजून या चुकांची माफी मागणं किंवा त्या झालेल्या चुका ह्या आपल्याला प्रेझेंट करणं की बाबा माझ्याकडून नकळतपणे ही चूक झाली, ही चूक मान्य करण्याची स्वतःमध्ये ती आपण म्हणतो ना स्वतःमध्ये ती कमतरता नसावी. बऱ्याच लोकांना हा इगो असतो, हा अहंकार असतो की छोटीशी चूक आहे, झाली झाली ती झाली, एवढं काय त्यात इश्यू क्रिएट करायचं किंवा एवढी काय त्याच्यात त्याला समोरच्याला त्या व्यक्ती चूक आपण सांगायची का माझ्याकडून ही चूक झाली. तर अशा छोट्या छोट्या चुका बऱ्याचदा न सांगण्यामुळे किंवा झाकून ठेवल्यामुळे त्या व्यक्तीवरचा विश्वास हा एक दिवस प्रचंड मोठा होऊन जातो आणि संपूर्णपणे तो संपतो. एखाद्यावरती आपण विश्वास टाकतो तर त्या छोट्या छोट्या चुकांमधूनच तो विश्वास एक दिवस प्रचंडपणे संपून जातो. तर अशा जीवनामध्ये जर चुका होत असतील, छोट्या छोट्या चुकांमधून जर तुम्हाला काहीतरी शिकायचं असेल तर सर्वात प्रथम म्हणजे माफी मागायला शिका. तुमच्याकडून जर नकळतपणे चुका होत असतील तर त्या चुकांना माफ करायला शिका आणि होणाऱ्या चुकांना जर समोरचा माफी मागत असेल तर त्या चुकांना देखील मान्य करण्याची ताकद ठेवा आणि झालेल्या चुकांना माफी मागायला शिका. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला बऱ्याचदा सवय असते की आपल्याला आपला अहंकार एवढा असतो की आपल्याला आपल्या चुकांची माफी मागायची नसते. त्याच्यामुळे या अहंकाराला कुठेतरी बाजूला ठेवा. जर तुम्हाला नातं जर जोपासायचं असेल, नात्यांना मधला विश्वास जर टिकून ठेवायचा असेल तर छोट्या मोठ्या होणाऱ्या चुकांना, नकळत होणाऱ्या चुकांची माफी मागत चला. त्यामुळे एकमेकांवरचा विश्वास हा टिकून राहतो. एकदा नात्याला तडा गेला तर तो पुन्हा उभारणं खूप कठीण होऊन जातं. नात्यामधला विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. मग एक वेळ अशी येते की खरी सिच्युएशन अशी असते की तुम्ही त्या गोष्टी केलेल्या नसतात, पण तुमच्यावरच्या अविश्वासाने, तुटलेल्या विश्वासाने ती गोष्ट देखील तुम्ही केली आहे असं तुम्हाला गृहीत धरलं जातं. आणि अशा वेळी होणारा मनस्ताप म्हणा किंवा होणारा त्रास हा तुम्हाला स्वतःलाच प्रचंड, ज्या व्यक्तीने ती चूक केली नाही त्या व्यक्तीला त्या चुकीसाठी गृहीत धरलं जातं. अशा वेळेस प्रचंड त्रास त्या व्यक्तीला सहन करावा लागतो. त्यामुळे छोट्या छोट्या चुका जर होत असतील तर त्या मान्य करत चला. त्यामुळे काय होतं की एखादी गोष्ट जर आपण केली नसेल, चूक जर तुम्ही करत नसाल तर त्या चुकीची तुम्हाला ठामपणे विश्वासाने या गोष्टी समोर त्याला सांगता येतात की बाबा ही गोष्ट मी केली नाहीये, मी अर्थातच आतापर्यंत ज्या गोष्टी माझ्याकडून घडल्या किंवा चुका झाल्या तर त्या मी एक्सेप्ट करत आलो, पण आत्ता ही सिच्युएशन अशी आहे की मी माझी ह्याच्यामध्ये काहीही चूक नाहीये किंवा मी त्या ठिकाणी गेलो नाहीये तरी देखील मला त्या ठिकाणी गेल्यासाठी गृहीत धरले जाते. तर त्यावेळेस समोरची व्यक्ती आपल्यावरती विश्वास ठेवते. पण जर आपण आधीच्या छोट्या मोठ्या चुकांना जर माफी मागत नसेल, त्या चुका एक्सेप्ट करत नसेल, त्यामुळे त्या जीवनावरती त्याचा खूप विपरीत परिणाम होतो आणि मग एक दिवस न केलेल्या चुकीच्या किंवा न केलेल्या गोष्टी सुद्धा आपल्यावरती आपल्याला लादून घ्याव्या लागतात आणि त्यावेळेस आपल्याला स्वतःला सिद्ध करणं खूप कठीण होऊन जातं. तर असा हा विश्वास आणि अविश्वासातला फरक आपल्याला जाणून घ्यायचा आहे. जीवनामध्ये जगत असताना या छोट्याशा गोष्टीमधून आपल्याला हेच समजावलंय की नातं हे विश्वासाने टिकतं आणि त्या विश्वासाला तडा जाऊ न देणं हे आपलं पहिली प्रायोरिटी असायला हवी. विश्वास हा खूप महत्वाचा आहे. त्या विश्वासाला शांतपणे, नाजूकपणे, जसं त्या मुलाने शांत हळूवारपणे हळू पावलाने ग्लास आजोबांपर्यंत पोहोचवला, त्यातून आजोबांना हेच सांगायचंय की विश्वास देखील हा असाच आहे की तो आपल्याला काळजीपूर्वक जपायला हवा. जसं त्याने काळजीपूर्वक ग्लास जपणूक करून आजोबांपर्यंत पोहोचवला, तसंच विश्वास देखील आपल्याला लाईफ टाईमसाठी नात्यामध्ये जपणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आपलं नातं हे नेहमीच छान उत्तमरित्या आपल्याला जपता येईल आणि जीवनामध्ये अनेक अडीअडचणी जरी जीवनामध्ये आल्या तरी आपल्या पाठीशी उभी राहणारी आपली व्यक्ती आपल्यासोबत राहील. पण जर आपण आपल्या व्यक्तीला जर कुठेतरी धोका देत असेल, तिला अविश्वास निर्माण, तिच्या मनामध्ये अविश्वास निर्माण करत असेल, कुठेतरी विश्वासाला पात्र ठरत नसेल, तर मग अशा वेळी ज्यावेळेस खरी सिच्युएशन, खरी वेळ अशी जीवनामध्ये असा प्रसंग येतो त्यावेळेस ती व्यक्ती आपल्यासोबत नसते. कुठेतरी त्या व्यक्तीला असं वाटतं की नाही, ही व्यक्ती वागली असेल असं, कारण की कुठेतरी आपण आधी आपल्या छोट्या मोठ्या चुकांमधून आपण त्या व्यक्तीला हर्ट केलेलं असतं आणि मग ती हर्ट झालेली व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवायला तयार नसते. आणि त्यावेळेस मात्र आपल्याला तिच्याकडून प्रचंड अपेक्षा असते की त्या व्यक्तीने आपल्याला समजून घेतलं पाहिजे, आपल्यावर विश्वास ठेवला पाहिजे, जी गोष्ट आपण केली नाही त्या गोष्टीसाठी आपल्याला तिने समजून घ्यायला पाहिजे, आपल्यावर विश्वास ठेवला पाहिजे. मग हा विश्वास ठेवण्यासाठी आपण आधी त्या पात्रतेचं ठरलो का, आपण तशी पावलं टाकलीत का, तसंच आपण त्या नात्याला जपलं आहे का, प्रश्न आधी स्वतःला विचारा आणि त्यानंतर त्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवा. त्यासाठी आधी स्वतःला विश्वास बिल्ड करणं, विश्वास निर्माण करणं, त्या विश्वासाला जपणं हे खूप महत्वाचं आहे. तर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमधून विश्वास म्हणजे नेमकं काय असं ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एक छानशा कथेतून आपल्याला ऐकायला मिळालं. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा एखाद्या कथेसोबत एखाद्या विषयाला घेऊन आपण नात्यांच्या आधारित म्हणा किंवा एखादा सामाजिक विषय घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.